आज सोलापूर मोहोळ तालुक्यात शहाजीराव पाटील, संभाजी महाराज, बाबुराव पाटलापासून एक सुसंस्कृत अशा प्रकारचा तालुका म्हणून करता या तालुक्याला संबोधलं जायचं. एक सुसंस्कृत राजकारण सीमित करायचं आणि समाजकारण म्हणून करता काम करायचं, ही परंपरा या मोहोळ तालुक्याची ही गेली दोन पिढ्यांची, तीन पिढ्यांची आहे. आपण तर शहाजीराव पाटलांना जवळनं बघितलेलं आहे, बाबुराव पाटलांना जवळनं बघितलेलं आहे, यार्डे मालकांना जवळनं बघितलेलं आहे, मनोहर भाऊंना जवळनं बघितलेलं आहे आपण. परंतु अलीकडच्या काळामध्ये सगळे समीकरण बदल. आजही मी सांगेन की मोहोळ तालुक्यातला जो माझा पारंपरिक विरोधक आहे तो माझ्याशी विरोध करतो, पण आमच्या घरापर्यंत कधी आला नाही, माझ्या गावापर्यंत कधी आला नाही. ठराविक माणसं, मी सगळ्या विरोधकावर म्हणला नाही, बाकीचे विरोधक दिलदार आहेत. मी अनेक वेळा सांगितलं, इतके वर्षी मी राज करतोय, माझ्या गावापर्यंत घरापर्यंत हे लोक कधी आले नाही. ते सुसंस्कृत आहेत. माझे विरोधक सुद्धा सुसंस्कृतिक आहेत, पण ती नवीन चित्राबाल ती दोन चार आमच्या पाया पडून, स्वतः पाया पडून, मंडळी पाया पडून, सासरा पाया पडून सत्ता आमच्याकडे घेतली, आमच्यावर सुरू केलं. आणि ती जातीची, नात्यातली पाहुणं, म्हणजे हे कळलं बरं का, हे कळलं, हे कळलं त्यांच्याबद्दल काय आपल्याला नाही. भाऊ बद्दल मला आधी आदर आहे, भाऊंच्या बद्दल माझ्या मनामध्ये आज यत्किंचित शंका नाही, यत्किंचित माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल नाही. त्यांनी बाबुराव अण्णांच्या नंतर आमची पार्टी सांभाळण्याचं काम भाऊने केलं. पण असो, महाभारत कधी कधी होत असतो, धृतराष्ट्राला कधी कधी धृतराष्ट्र ना, धृतराष्ट्र होत असतं, बरोबर ना, मला त्यातलं कळत नाहीये, असो, परंतु त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आजही आदर आहे, उद्या राहणार आहे. मदनभाई तुम्हाला सांगतो, म्हणजे कदाचित डॉक्टर म्हणतील, पण जे आहे ती वस्तू तिथे मी सांगतो.